नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपल्यासोबत बघा बरे आले fishing ला, हृदय आणि आशिका पण आहे. मित्रांनो आज आपल्याला fishing, cooking आणि खूप सारे धमाल करायचे, कारण आज आपल्यासोबत पूर्ण फॅमिली आहे. तर आपण इथं आता सेटअप लावणार आहे मित्रांनो खडशीसाठी आणि बघू आपल्याला काय खडशी मासा भेटतोय का, त्यासोबत मासे पकडता पकडता आपण cooking पण करणार आहे. तर ओव्हरऑल व्हिडिओ तर जबरदस्त होणार आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्रायबर असाल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर fishing करायच्या आधी आपण इथं लय ऊन आहे बघा, इथं झाडी नाही अजिबात जवळ, एकदम लांब आपली गाडी लावली तिकडे वरती, तिकडे झाड आहेत, पण एवढं लांब बसून जमणार नाही.
तुम्ही शिकतच नाही नीट.
आपण आता इथं ना आधी सावली करून घेऊयात, जेणेकरून हृदयंती बसतील खाली पाण्या पाण्याच्या जवळ आणि आपल्या जवळ पण राहतील. खटका दाब, हे बघा अशी का शिकायला लागले. <laughs> टाक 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 बरं, खाली नको ना सोडू जास्त.
बस ना, टाकू का आता?
हा ते याला धरू नको, याला नाही धरायचं, याला नाही धरायचं, इकडे धरायचं, याला जोरात जोरात.
मग कशाला? हां, इकडं.
हा याला धर ना याला, हा टाक जोर लावून, गुतवू नको बरं का मग.
हां, धरले ना. हां,
अरे अरे काय हे बघ गुताडा केलाय बघ सगळा, सांगतोय तुला.
अरे गुतला.
पप्पा काय करतोय रे?
सवय सवय झाली तुला.
आपण
आणायची का दगडी?
आणि chicken कुठं बनवायचं? ते मग आणायला लागत होतं chicken चं खाली.
बन काय का
chicken चं
हा, उन्हात खराब होऊन जाईल.
नाही नाही, त्याला मसाला लावून ठेवा परत.
हा लाव ना.
चलो पप्पा के सामने
सारखं.
देख लो, पप्पा क्या उतरले.
हा
हे बघा.
थोडीशी सावली झाली पण जीव निघाला करता करता.
आ.
समोरून ऊन येतं ना त्याच्यामुळे अर्ध्या याच्यात ऊन आहे, पण थोडा वेळ ठीक आहे, एक तासाभराने मस्त याची सावली पडेल पूर्ण याच्यात. तर मित्रांनो आपण आहे ना हे आणलेत लमदोर आणलेत, बाळदादा येतोय मागून रॉड घेऊन. तर एक एक रॉड आहे आपल्याकडे सध्या तरी टाकायला. तर असं आता इथं समोर टाकूयात आणि आपलं आपण गुच्छा वापरणार आहे आज.
तर बघा हे आपण गुच्छ गळ बनवून आणले. तर हा तुला खायचंय?
पप्पा
<laughs> ऊन लागतंय, जबरदस्त ऊन लागतंय. नेमका ऊन साडेबारा वाजलेत आता आणि उन्हाचं एकदम असं हे झालंय.
पप्पा
हे बघा आपण गुच्छ गळ आणलेले ते बघा. तर लावूयात आणि टाकूयात. आपण आहे ना नॉर्मली आज चपातीवरच खेळणार आहे. थोड्या वेळाने बाळूदादा आला ना की फीडरवर फीडर पॉप पण ट्राय करूयात. तोपर्यंत चपातीवर टाकून ठेवूयात, बघू आपल्याला काय कॅच होत आहे का. हा सहा गळांचा गुच्छगळ वापरायचा आहे आपल्याला, सहा आणि चार आणि आठ नंबरचं चिनू चिनू हुक वापरलं आहे आपण त्याच्यामध्ये. तर हे चपाती आहे ना आपण स्पेशली बनवून आणली वेगळ्या पद्धतीची आज, आणि ती ट्राय करणार आहे. बघू आपल्याला त्याच्यावरती कॅच होत आहे का. जर कॅच झाले तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल की कशी बनवली ती चपाती. सकाळी पाच वाजता उठून बनवली मी एकट्याने. <laughs> असं नको, असं म्हणू नको का तू बनवून दिले. तर हे बघू पाहू शकता मित्रांनो, आपली चपाती लावली बघा आपण सहा हुक आणि हा एक आपलं वजन लावलं याला शिसा. तर एक एक आपण बनवून पटापट टाकून घेऊयात. आता बाटली पॅक पकडू का,
हा बाटली पण द्या फेकून. हा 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 हा
अजून लांब जायला पाहिजे, अजून लांब जायला पाहिजे बरं का, अजून लांब जायला पाहिजे थोडंसं.
हं? हा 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 हा.
समोर आपलं सगळं इथं रॉड लावलेत आपण आणि हँडलाईन पण लावलेत. आणि इकडं बघा परी झोपले, इकडं आपण सावली केली थोडी बसायला आणि अशी कशी तयारी झाली. इकडं मसाले वगैरे घेतलेत आपण याच्यामध्ये. हा बघा मसाले घेतलेत. काय आहे का ते तंदूर मसाला का?
तंदुरी chicken मसाला.
तर आता मसाले मिक्स करून घेऊयात मित्रांनो. हे बघा chicken tandoori Everest chicken tandoori मसाला आणलेला आहे.
ओ बघ ना.
हा टाक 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 अजून टाक.
हां अजून बस.
हम्म. हा.
हां
तर याच्यामध्ये ना मित्रांनो आपण कांदा मसाला, का कांदा लसूण मसाला, लाल तिखट, गरम मसाला, हळद, मीठ आणि एव्हरेस्ट तंदूर मसाला हा आणि धना धना पावडर टाकले.
धना पावडर, हे आलं लसूण.
आणि हे आलं लसूण पेस्ट टाकूयात आता त्याच्यामध्ये, आलं लसूण पेस्ट आणि दही. तर याचं मिक्सर करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात मस्तपैकी. असे का नाही हे केलेलं आहे. हे बघा मसाला कसला एक नंबर झालाय रेडी.
बघा बघा
अरे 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 खाली टेकल. हृदयनं आणले तिकडून कोंबडी आपली. आता मस्तपैकी इथं बघ अशी का काय लागलं का
आता पडले असते कोंबडी.
नाही लागलं.
नाही लागलं ना माती.
नाही.
तर आता आपण याच्यावरतीच मस्तपैकी मसाला लावून घेणार आहे त्याला. तर आम्ही आता मस्तपैकी लावतोय बघा, एक नंबर लावून घेतोय मसाला पूर्ण. आता आपण हा मसाला लावून घेणार आहे आणि एक अर्धा तास ठेवणार आहे, जोपर्यंत आपण आपलं जाळ होत नाही, चूल पेटत नाही तोपर्यंत आपण लावून ठेवणार आहे.
हे बघा आपले मस्तपैकी कोंबडी सगळी रेडी झाले, मसाला वगैरे लावून एक नंबर मसाला पण हे बघा आपण किती मसाला बनवलेला, आपण सगळा त्याच्यामध्ये भरलाय. तर आता एक अर्धा तास ठेवूयात आपण, अर्धा तास ठेवूयात तसं तसंच. आता हात वगैरे धुवून घेतो, चूल पेटवतो मस्तपैकी आपल्याला त्याच्यावरती तंदूर बनवायचे. आणि एक नंबर बघा लोकेशन एक नंबर आहे बघा मस्तपैकी. चूल बघा आपण कशी बनवली, दोन्ही साईडला असं उंच उंच दगड ठेवले तर जेणेकरून आपल्याला वरच्यावर असं ते कोंबडी आपल्याला अशी वरच्यावर ठेवता येईल, म्हणजे तंदूर ज खालून पूर्ण आग त्याला लागणार नाही. आणि चूल पण पेटले मस्तपैकी. तर आता ठेवून घेऊयात त्याच्यावरती. ठेव ठेव
मी कशी ठेवू
चला आता बघू कसं chicken ठेवतात.
ठेव ना.
असे?
अरे अजून लांब लांब करा पाहिजे का नाही?
हा ना चूल ना, हा नाही बसन ना का बसेल नाही ना ही.
हा हा काय माहीत नाही ना बसणार. हा नाही बसणार.
हा
<laughs> तर हे बघा चूल थोडी मोठी केली आम्ही, ते बसत नव्हते कोंबडी आडवी बरोबर. आणि आता बघा मस्तपैकी एक नंबर झाले. आता चूल करूयात, जाळ करूयात, लई जाळ नाही करायचं आपल्याला, हलक्या याच्यावरती भाजायची मस्तपैकी रोस्ट होईल वरच्यावर, खाली चूल पेटवूयात. आपल्या सगळ्या रॉड लावल्यात, काही हेडला हँडलाईन पण लावलेत आपण मित्रांनो, लंबदोर. हे बघा पाच दोन चार चार लावलेत आपण रॉड आणि तीन हँडलाईनचे सेटअप लावलेत. बघू आपल्याला कोणतं कुठल्या याच्यावर मासा लागतोय. आणि बघा तिकडं असे का लागले तंदूर बनवायला, तर लवकर तर तेच ते पण होईल, मासा लागला पाहिजे फक्त आपल्याला लवकर. चला बघूयात, वाट बघूयात आता. सेटअप तर आपला लावून झाला आहे सगळा. आणि बाळदादा ते बघा म मासे पकडायला गेलं तर तिकडे मरळसाठी, पण त्याला पण लागलेला नाही मासा अजून. आपल्याला काय मासा एकदा बघा एक पण नाही लागलेला मित्रांनो. पण आपली तंदुरी मस्तपैकी तयार झालेली आहे बघा, एक नंबर तयार झाले. आता उतरून घेऊयात.
हे झालं बरं का?
हळू घ्या बरं का, धराय देऊ का
तापलंय.
पो हृदय परिसर बाजूला
सर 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 गरम आहे का?
नीट ठेवा.
कसे झालेलं एक नंबर. कोयता घे रे, कोयता वरतून तो कोयता घे.
मुंडका बी निघाला पप्पा त्याचा. ए पप्पा, ए पप्पा,
थांब बरं का, हे काढू दे.
ए पप्पा.
काय
पक्का वैताग आलाय मला वाटलं इथं झोप आता डायरेक्ट सकाळ उठवलाय.
आयुष्य का ना
ओ हम्मट सुहा.
कशी शिजली बघ. हा मस्त ना. हे खा तर, हे खा, ते ताट घे तुला देतो. धर धर होतं हे खा बरं. कसं झालं बरं? शिजलंय ना?
हम्म हम्म.
हा चांगलं लागत आहे का? नक्की का? हा यायला.
तुला पाहिजे? तुला देतो थांब, एक काढून देतो. एक याच्यातला पीस काढून देतो. हो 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 हो.
अरे बाबा, अरे बाबा, एवढा कशाला दिला रे?
<laughs> घे बा, छोटा घेतो, छोटा तुकडा घे, खा बरं. हे पण घे, खा. हे चल बाळदा, हे बाळदा उठ.
बघा कसं आहे.
बाळदा जाम दमलाय बघ तिकडं. हे बघा मस्तपैकी शिजले बघा, मस्त एक नंबर शिजले बघा, मस्त शिजले.
अरे
मी पण खाऊन बघतो कसं झालंय.
सुरीला बाळा हात लावल.
तंदूरची टेस्ट पण थोडीशी वेगळी लागते मसाल्यामुळे कदाचित, पण एक नंबर जबरदस्त. खबर आहे ना?
अशीच खायची चपाती बरोबर खायची.
नाही खाऊन तर बघ, नाही बघ मी तुला काढून देतो पीस बघ. हे बघ ना पीस कसे निघतात.
इथे ठेवा चपाती.
<laughs> खा बरं, तसंच खाऊन दा खाऊन बघ ना.
हम्म.
लागते का चव?
हम्म.
मस्त का?
एक नंबर. आम्हाला हे तर खायचं होतं. <laughs>
<laughs> एकच नंबर. चला तर आता मित्रांनो फस्त करूयात मोहीम आपली. आपण ज्याच्यासाठी आलो होतो ते तर अजून आपल्याला मासे काय लागलेले नाहीत. बघू अजून आहे वेळ आहे अजून, जर लागले तर नक्कीच तुम्हाला दाखवतो. आधी जेवण करून घेऊयात. चला खाऊन घेऊयात मस्तपैकी.
बाळ उठा ना.
दाखव बरं.
हम्म हे बघा एक नंबर.
हम्म?
आता मोठा पीस घेणार आहे.
हम्म?
<laughs>
ए कोण आहे?
नाही घ्यायचं.
इकडे बघ हृदय बघ,
खायचं?
कायचे कायचे हा
नाही नको, मला नाही आवडत.
कायचे कायचे बघ तुझे. हा एकच नंबर. ना बाई,
हृदय, अरे काय आहे?
chicken आहे.
नदीवर येऊन तंदुरी बनवायची मजा आहे ना, जबरदस्त टेस्ट वगैरे एक
हे तुम्ही कधी खाते?
अरे बाबा.
नंबर.
हे बघ.
<laughs> ए बाबा आम्हाला खायचं अजून. तर मित्रांनो मासा लागायचा होप पूर्ण आता संपलेला आहे, कारण आता साडेपाच वाजलेत आणि अजूनपर्यंत एकदाही ओढलेलं नाही, एकदा पण बाईट नाही दिलेले. पाणी तर एकदम व्यवस्थित होतं मित्रांनो, पण का माहीत नाही कसं काय आज आपल्याला शिकार नाही झालेली, पण तरी पण फॅमिली सोबत मस्त मजा आली. मस्तपैकी आपण नवीन म्हणजे तंदुरी बनवलेली ती एक नंबर झालती आणि सगळ्यांसोबत धमाल झाली मित्रांनो. चला आता सेटअप काढूयात सगळं, अजून तरी सेटअप तसाच आहे मित्रांनो, काढूयात आता आणि आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा. चला भेट काय रे हृदय? <laughs> चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे, बाय बाय.